तर हाय, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय सगळ्यांचं? बरेच दिवस झालं काही व्हिडिओ टाकले नाही, 8 दिवस झाले. तर माझे व्हिडिओ काय आलेच नाही. तर होतं जरा काम, टेन्शन मागं असल्यावर जरा नाही व्हिडिओ काढू वाटत. तर चला, तुम्हाला नवीन काहीतरी वाटत असेल ना आता. तर जरा आता टेन्शनमधून जरा टाईम भेटला, तर म्हटलं चला आता व्हिडिओ काढते आता एक. तर आपल्याला रूमचं टेन्शन होतं, तर आपलं रूमचं काम झालेलं आहे, मस्तपैकी रूम भेटलेला आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, तर त्या दोन्हीपैकी एक पण नाही घेतला, आता तिसराच रूम भेटला आणि छान आहे, मस्त आहे. तर म्हटलं चला आता बरेच दिवस झाले, 8-10 दिवस होत आले, व्हिडिओ टाकला नाही, काही नाही, वेळच भेटत नाही आणि टेन्शनमध्ये असल्यामुळे व्हिडिओ काढायला काही मन लागत नाही. तर आता जरा बरं वाटतं आहे. आता शिक 2 दिवस झालं शिफ्टिंग केलं, सामान वगैरे आणलं आहे, लावलं आहे सगळं बघा मस्तपैकी. आणि रूम तुम्हाला दाखवते, मागच्या कॅमेऱ्यात सगळं दाखवते तुम्हाला. मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. जेवणाची तयारी चाललेली आहे आता माझी, बनवते जेवण. तर कांदा टोमॅटो कापून घेतला आहे, कोथिंबीर आणलेलीच आहे, पण लसूण अद्रक घेतलं आहे आणि कांदा कोथिंबीर, हे कोथिंबीरच येते बाई, कोथिंबीर काय आणली इथं, आणि कोथिंबीर आणली आणि हे आणले चिकन. आपल्याला बनवायची बिर्याणी आज आणले, आज मस्तपैकी बिर्याणी बनवते आज. आणि कांदा का चिरून घेतला आहे, टोमॅटो, लसूण आणि अद्रक आणि इकडं कोथिंबीर आणली, ही धुवून घ्यायची. आणि ह्या आणल्या शेवग्याच्या शेंगा उद्या सकाळच्याला. तर चला आता आवरते पटकन मी. हे धुवून घेतले 2-4 पाण्याने आणि हळद मीठ लावले त्याला, मस्तपैकी ठेवलं आहे आता. आणि आता मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला शिजायला टाकायचं त्याला. आणि भांडे घासून घेते, भांडे पडले घासायचे. टाकले शिजायला आता. आणि इकडं भांडे घासून घेते आता.
भांडे घासून घेते आता मी आणि चिकन शिजतं इथं. तर आता स्टँड ठेवायला पण मस्तपैकी जागा आहे. पहिलं असं स्टँड ठेवायला जागा नव्हती, काय नव्हतं व्यवस्थित. आता मस्तपैकी काम करू शकते मी, आता स्वयंपाक बनवू शकते. आता भांडे घासते. आज जरा बरं वाटतंय थोडंसं मला. तर चला, घेते भांडे घासून आता. चिकन शिजतंय तोपर्यंत त्याच्यात गरम पाणी टाकायचं. आता पाणी ठेवते गरम. शिजलं आपलं थोडंसं, जास्त शिजून नाही घ्यायचं. आणि इकडं तांदूळ भिजत ठेवलेत आणि लसूण अद्रकची पेस्ट बनवून घेतली. आणि इकडं टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. इकडं गरम पाणी केलेलं. तर आता आपल्याला फोडणीला टाकायचं. आता तांदूळ भिजलेले आहेत 10 मिनटं. कढईमध्ये काढून घेतलं आहे मी, तांदळातलं पाणी काढलं. आणि इकडं गरम मसाला, इकडं तेल गरम झालेलं आहे. चला, आता टाकते तेल. गॅस कमी केला आहे. आता लसूण अद्रकची पेस्ट टाकते. अद्रकची पेस्ट टाकली. मोबाईल बंद केला होता, कारण ते एका हाताने टाकता येत नव्हतं ना. हे बघा.
आता कांदा टाकते. कांदा चांगला लाल होऊन देऊ आपण आता. लाल होतोय कांदा आता. आता टोमॅटो टाकते, सब टाकते. आता थोडं कमी गॅस करते. बिर्याणी मसाला आणला, थोडा चिकन मसाला हा पण टाकते. मसाल्याचा डब्बा घेतला. सामान आणताना सगळं कसं झालंय, मसाला एकत्र झालाय सगळा. हळदी टाकते थोडीशी, थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट टाकलं. आता हे टाकते बिर्याणी मसाला. थोडा चिकन मसाला टाकते आता. बिर्याणी मसाला एकच पुडी आहे. चिकन मसाला छोटी पुडी आहे, काही लहान म्हणजे मोठी नाही, जास्त नाही आहे. आता थोडंसं 5 मिनटं झाकण ठेवते, म्हणजे टोमॅटो बारीक होईल.
मीठ टाकते थोडंसं. पहिलं अगोदर टाकलेलं आहे चिकनमध्ये, पण आता वरून पण थोडं टाकते. आता ते मसाला फ्राय झालेला आहे, तुम्हाला दाखवते. फ्राय झालेला आहे. आता टाकत आहे मी चिकन. आता चिकन टाकते. तर चला तुम्हाला दाखवते मागच्या चिकन टाकलं. आता तांदूळ टाकते. कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता गॅस कमी करून आपण झाकण ठेवू. तयार झालेली आहे आणि आता जेवण करायचे. तर कशी वाटली बिर्याणी सांगा नक्की.
जेवण तयार झालेलं आहे, बिर्याणी मस्तपैकी, आणि आता जेवण करायचं. व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. चला, बाय बाय.